भारताच्या आक्रमणात पाकिस्तानच्या अकरा एअरबेसच्या धावपट्ट्या आणि इमारती बेचिराख. उद्ध्वस्त एअरबेसचे सॅटेलाइटने टिपलेले फोटो समोर, पाकिस्तानकडूनही कबुली. भारताने उद्ध्वस्त केलेले दहशतवाद्यांचे अड्डे पाकिस्तान पुन्हा बांधून देणार. जैशचं मुख्यालय, लष्कर आणि हिजबुलचे अड्डे पुन्हा उभारणार. ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना एक एक कोटीची मदत. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये खात्मा झालेल्या दहशतवाद्यांकडून प्रचंड शस्त्रसाठा जप्त. ए के फॉर्टी सेव्हन रायफली, हातबॉम्ब, काडतुसं हस्तगत. बावीस दिवस पाकिस्तानच्या ताब्यात असलेले बीएसएफचे जवान पी के साहू भारतात सुखरूप परत. अटारी वाघा सीमेवरून साहू मायदेशात. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी देशभरात तिरंगा रॅली. ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यात्रेमध्ये सहभागी, तर मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते सहभागी होणार. जम्मूमधल्या वैष्णोदेवी यात्रेला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवर चर्चा नाही. कालच्या बैठकीत अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी सूतोवाच केल्याचंही वक्तव्य. जयंत पाटील, हर्षवर्धन सपकाळांसह सचिन अहिर शरद पवारांच्या भेटीला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच मविआ नेत्यांच्या गाठीभेटी. माझ्या समस्या प्रश्न ठाकरेंसमोर मांडले, उत्तराची अपेक्षा. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर तेजस्वी घोसाळकरांची प्रतिक्रिया, गद्दारी केली नसल्याचाही दावा. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची चढाओढ. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना घेण्यासाठी रस्सीखेच. कुख्यात गुंड गजा मारणे सोबतची मटण पार्टी चार पोलिसांना महागात. एका अधिकाऱ्यासह चार पोलीस निलंबित. सांगली कारागृहात नेताना ढाब्यावर झाली होती पार्टी. दहिसर पूर्व ते काशीगाव मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील. वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार.
अमरावती, अकोला, यवतमाळमध्ये ज्वेलर्सवर आयकरची छापेमारी, तर वसई विरारमध्ये बेकायदेशीर इमारतींवरील कारवाई प्रकरणी ईडीचे तेरा ठिकाणी छापे. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश, राष्ट्रपतींनी दिली शपथ. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ सहा महिन्यांचा. आयपीएलच्या शिल्लक सामन्यांमध्ये नाच गाणं आणि चिअरलीडर्स नसाव्या असं वाटतं, भारताचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांचं परखड मत. Donald Trump यांचा आणखी एक चक्रमपणा जगासमोर, कतारने देऊ केलेलं अध्यक्षीय विमान स्वीकारण्यास प्रशासनाचा विरोध, ट्रम्प मात्र गिफ्ट स्वीकारण्यावर ठाम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.